आजच्या मैदानामध्ये मैदानामधील आठ नंबरचा मानकरी बैलाला दुखापत झाले बैल खाली गेला परंतु बैलाला दुखापत झाल्यावर त्यामुळे गाडी पळवली नाही ते आजच्या मैदानातील उत्तेजना तक्साचे मानकर ठरले तास क्रमांक सहा व गाडी मामाबाच्या हातुरीत पोकल्या महाशिरस अनिल सेटमाने घरणी केली या गाडीचा त्या गाडीचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पळणार होती परंतु दुखापत झाल्यामुळे या ठिकाणी फायनल ला पळवलो आहे सुंदर गाडी पळाली होती बाळासाहेबांनी घडणे यांचा राजा आणि जे हनुमान प्रसंग नमादेश पलवानपूर भुमरे शनी सिंगणापूर पलवान सागना रघुनाथ भवन शनी सिंगणापूर घरांचा चित्रा चित्रा आणि राजा आजच्या निमसोर घरांच्या भगव्य उत्तेजनाथ क्रमांकाचे मानकरी आजच्या मैदानामध्ये एकूण फायनल साठी आठ गाड्या होत्या त्यातली गाडी भायला चितकावर झाली त्यामुळे पळाली नाही त्यानंतर सात गाड्या पळाल्या त्यामध्ये दोन गाड्याने या ठिकाणी तास सोडली त्या दोन गाड्याला या ठिकाणी बक्षीस विभागून दिलं जाईल त्यांचा या ठिकाणी उत्तेजनाथ या ठिकाणी बक्षीस देऊन त्यांचा सन्मान होईल त्यातली पहिली गाड्या तास क्रमांक आठ ओढवली गाडी स्वराज भैया संपुधार रायगाव या गाडीला त्या गाडीचा सन्मान केला जाईल स्वराज भैया संपतुधार रायगाव यांच्या नावावरती मॅसे अजमावलं सुंदर अशी गाडी पळाली राकेश सेठ सुतार कासर अंबोली पप्पू जगदारे कुमते यांचा होवळ खेड शिवापूर प्रवीण कनसे भोजे अंगापूर आणि श्रीमंत निकम जामकरांचा ते आणि आजच्या भव्य मैदानातील उत्तेजनात क्रमांकाचे मानकरी अरे दुसरी गाडी उत्तेजनात बक्षाचे मानकरी ठरली तास क्रमांक तीन वर लावलेली गाडी जय बजरंग प्रसन्न बाळू पोटे येवला बिरजा ग्रुप टेंबुर्डी आणि स्वर्गीय नगरसेवक अशोक वाघवडे माळ सिरस या ही याही गाडीला उत्तेजनात बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पळाली बाळू पोटे एवढा बिरजा ग्रुप टेंबुर्ली घराचा बाजी पळाला आणि त्या स्वर्गीय नगरसेवक अशोक सेट वाघमोर माल शिरोज देवाणावर मालशिरोज करण्याचा लखीत डॉन पडाला लखी डॉन आणि वाजी आजच्या निमसोर घराच्या मैदानातील क्रमांकाचे पंचम क्रमांकाचा मानकरी पाच नंबरचा माल भटकवला आज क्रमांक पाच वजवलेली गाडी आई अंबा भाजनोद साळी बाबा शेर खांडे यांचा घरचा साच काशी आणि दिवाण्या या गाडीचा पाचवा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली आय अंबानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी बाबा खांडे दहवड यांचा घरचा असा आज पळाला काश्यालीनाथ काश्यालीनाथ आजच्या भव्य दिला निर्धनाच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मानकर ढेला आज क्रमांक सात वजवली गाडी श्री सद्गुरु संत बाळाप्रसाद सिद्धनाथ प्रसाद सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस करार आराधना नाबार खसुंडी या गाडीचा आज चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली सागरसेठ कटरे कटरेवाडी आनंद पावर प्लस कारण आम्ही अरातभार खरसुंडीकरांचा घरचा असा आज पडला दुर्गा निभाव्या दुर्गा निभाव्या आजच्या निमसोड घरांच्या भव्य देवा मैदरातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी नंबरचा मानकरी क्रमांकाचा मान भटकावला आज क्रमांक चार वर लावली गाडी सेवागिरी ब्रासना अमरापाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव छत्रपती संभाजीनगरकरांचा

राजा अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली श्री गणेश कृपा देव प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगरसेवक धर्मराजा ग्रुप तणाले भिवंडे आणि पण कार्तिकराजा अक्षयशे घोरपडे कोरेगावकरांचा भवानी पळाला आणि त्या जोडीला आकाश राऊ बदलापूर अक्षयपूर आगाशी नगर यांचा शंभू पळाला शंभानी भवानी आजच्या निमसोरकरांच्या भव्य दिवस मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं सोनार शिद्ध नवरात्र उत्सव निमसोड आयोजित पहिल्या पर्वाच पहिलं मैदान आणि या पहिल्या मैदानातला पहिला क्रमांकाचा मान पटकवला जवा जवा हा जोर एका जोट्यात आलाय तवा तवा एक नंबरचाच मान पटकवलाय आणि याही या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरला क्रमांक गाडी नासाहेब साहेब रस्ताना मोहिल सुजगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला मध्यंतरीचा काळ थोडा कालावधी या ठिकाणी मालकासाठी थोडा बैलाच्या पायाला दुखापत झाली इजा झाली त्यामुळे थोडा थांबला परंतु पुन्हा एकदा किस्ता घातला सुंदर अशा अच्छा मैदानामध्ये फायनल साठी एक नंबरला गाडी पात्र झाली आजी चे जगताप कारुंडे ताम तांबाली अमर जाधव अमरसेल जगताप आणि अमर जाधव सोडगाव याचा ठिकाणी व्हाईट गोल्ड सिक्क्या पळाला आणि त्याच जोड्याला राजसाहेब प्रसन्न मोहित शेठ तुम्हा सुसगाव संतोष सेठ साळुंगे आणि साई स्वामी सचिन शेठ गरत वरचे ह्याचा ठिकाणी द्वादशम केसरी बक्या डवान पळाला बक्या डवान आणि व्हाईट गोल्ड सिक्क्या आजच्या निमसोडकरांच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चात्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद